Someshwar Reporter, प्रत्येक बातमी सर्वात आधी तुमच्यापर्यंत. Someshwar Reporter.
नमस्कार, Someshwar रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलो आहोत बारामती तालुक्यातील श्री सोमेश्वर सहकारी साखर कारखान्यामध्ये. काल सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याने राज्यात उच्चांकी दर दिला आहे. FRP पेक्षा 697 रुपये तब्बल सभासदांना जास्त दिलेले आहेत. सोमेश्वर कारखान्याचे अध्यक्ष पुरुषोत्तम दादा जगताप आता आपल्या समोर आहेत. दादा, काय सांगतात, काल तुम्ही राज्यात म्हणजे 2013 साली सोमेश्वर कारखान्यावरती शेकडो कोटींचं कर्ज होतं आणि 2024 साली राज्यातला उच्चांकी दर सोमेश्वर कारखान्याने दिलेला आहे. हे कसं शक्य केलं?
2013ला कारखान्यामध्ये डिस्टलरीचं प्रोजेक्ट झालेला होता. त्यानंतर कारखान्याचं एक्सपान्शन झालेलं होतं आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळं कारखान्यावरती कर्ज झालेलं होतं. 290 कोटीचं कर्ज कारखान्यावरती झालेलं होतं. कालांतरानं सभासदांचं सहकार्य, तोडणी वाहतूकदार असतील या सगळ्यांचं सहकार्य आणि कारखान्याची पूर्ण कार्यक्षमतेने कारखाना चालवणं, त्याच्यातून चांगलं प्रोडक्शन घेणं आणि त्याला चांगले दर मिळवून एक चांगलं उत्पन्न मिळवणं, काटकसरीनं कारभार करणं आणि आदरणीय अजितदादांचं असलेलं मोलाचं मार्गदर्शन, या सगळ्याच गोष्टींमुळं आपल्याला ते कर्ज फेडता आलं. आणि ते कर्ज फेडत असताना सभासदांनी चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं. त्याच्यामुळं संचालक मंडळावरती ज्या त्यावेळेच्या सभासदांनी विश्वास ठेवला. संचालक मंडळ निर्णय घेत असताना प्रत्येक निर्णयाच्या पाठीमागे संचालक सभासद आपले अगदी विश्वासाने ठाम उभे राहिले. दादांच्यावरती विश्वास सभासदांनी ठेवला आणि त्याच्यामुळं टप्प्याटप्प्याने एक चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेत आपण काटकसरीनं कारभार करत असताना त्या आपल्या उत्पन्नातूनच ऊसाला चांगल्या पद्धतीचे दर देत असताना आपण आपल्या कारखान्यावरती असलेलं कर्ज आपण टप्प्याटप्प्याने फेडू शकतो. 23-24चा हंगामाचा आपण ऊस दर जाहीर केला. आज माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा कारखान्यांनी आपले अंतिम दर जाहीर केलेले नाहीत, परंतु सोमेश्वरची परंपरा राहिलेली आहे की आपण आपले हिशोबपत्रकं तयार झाल्यानंतर दादांचं आम्हाला मार्गदर्शन आहे की योग्य पद्धतीनं जो काय दर निघतो आपल्या मेरिटवरती, तर ते हिशोबपत्रकं तयार झाल्यानंतर सभासदांना त्यांच्या ऊसाचा मोबदला हा योग्य पद्धतीनं मिळाला पाहिजे आणि त्या उद्देशानं आम्ही कामकाज करत असताना आत्ता 3571 रुपये प्रति टन हा सोमेश्वर कारखान्याच्या संचालक मंडळाने अंतिम दर जाहीर केलेला
दादा, 2023-24च्या हंगामामध्ये संचालक मंडळाला असतील अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं. आत्ता जो आपण राज्यात उच्चांकी 3571 रुपये दर दिला आहे, या बाबतीत तुम्ही समाधानी आहात का?
आहे. गेला हंगाम जो आहे 23-24चा, या 23-24चा हंगाम अतिशय आव्हानात्मक हंगाम म्हणजे माझ्या कारकिर्दीत तरी मी पाहिला. त्याची कारणं अनेक आहेत. आपल्या कार्यक्षेत्रात ऊसाचा अंदाज, प्राथमिक अंदाज ज्यावेळेला शेती खात्याकडून आम्हाला आला त्यावेळेला असं सांगण्यात आलं की साधारणतः 12 ते 12.25 लाख टन आपल्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये ऊस उपलब्ध आहे. परंतु दुष्काळी परिस्थिती असताना सुद्धा ज्यावेळेला हंगाम सुरू झाला, ऊस तुटायला सुरुवात झाली, त्यावेळेला असं लक्षात आलं की टनेज हे एकरी टनेज चांगल्या पद्धतीनं भरतं आहे आणि त्याच्यामुळं सभासदांच्या टनेजमध्ये निश्चितपणे वाढ होणार आहे. त्याचबरोबर आपल्या कारखान्याची गाळप क्षमता हे आपण आता 7,500 टनाची केलेली आहे. 7,500 टनाचा कारखाना हा 9,000 प्रतिदिन क्षमतेने कारखाना आपला चालतोय. गेल्या हंगामात आपण चांगल्या पद्धतीनं 9,200, 9,300 अशा पद्धतीनं सुद्धा आपण प्रतिदिन गाळप केलेले आहे. सुरुवातीला 2 ते 2.5 लाख टन आपल्याला गेटकेन घ्यावा लागेल असं एक नियोजन आमचं संचालक मंडळाचं होतं आणि ह्या हंगामात आपण साधारणतः एक 14.5 ते 15 लाख टनाचं गाळप करायचं, 150 ते 160 दिवस कारखाना आपण चालवायचा आणि ह्या शॉर्टेजच्या पिरियडमध्ये जर आपण अधिक गाळप केलं तर त्याचा फायदा हा निश्चितपणे आपल्या ऊस उत्पादकांना होईल हे डोळ्यासमोर ठेवून आम्ही हंगामाला सुरुवात केली आणि गेटकेनचा ऊस आपण आणायला सुरुवात केली. 2-2.5 लाख टन गेटकेन आणायचा हे जरी ठरवलेलं असलं तरी हंगाम सुरू झाल्यानंतर सभासदांचं टनेजमध्ये अधिकची वाढ मिळते हे लक्षात आल्यानंतर गेटकेनचा ऊस आपण कमी केला आणि सभासदांचा ऊस हा जास्त प्रमाणात गाळपाला आणायचा आपण प्रयत्न केला. हे सगळं करत असताना आपल्या कारखान्याच्या जवळपास असलेला गेटकेनचा ऊस आपण चांगल्या क्वालिटीचा ऊस आपण त्या ठिकाणी आणत होतो. आता जर परिस्थिती बघितली तर गेल्या हंगामात 15,23,000 मेट्रिक टनाचं आपलं गाळप झाले.
यामध्ये 1,86,000 टन फक्त आपण गेटकेंचा ऊस आणलेला आहे. उर्वरित आपण कार्यक्षेत्रातल्या सभासदांचा आणि बिगर सभासदांचा असा आपल्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रातला आपण ऊस आणला. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की नंतर ज्या डिसेंबर जानेवारीमध्येच पाणी कमी पडायला सुरुवात झाली आणि संपूर्ण जिरायत पट्ट्यामध्ये, मग तो पुरंदर तालुका असेल, सुपा, मोरगाव हा सगळा जो भाग आहे की जिथं पाणी कमी होतं तिथं लोकांनी आमचे ऊस लवकर जावेत ह्याच्याकरता त्यांनी त्या ठिकाणी कारखान्यावरती येऊन तशा पद्धतीने अर्ज द्यायला सुरुवात केली आणि आमचा ऊस लवकर जावा म्हणून आपण संचालक मंडळाने निर्णय घेतला की गेटकेंचा ऊस आपण कमी करू आणि सभासदांचा ऊस आपण अधिकचा त्या ठिकाणी आणू. परंतु हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे की पुरंदर म्हणजे जो जी शेती खात्याचे गट आहेत, जेजुरी गट, त्याच्यानंतर मोरगाव गट, या दोन गटामधून कॅनॉलच्या वरचं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रामधून 5.5 लाख टन हा ह्या 15.25 लाख जे गाळप केलं त्यापैकी 5.5 लाख टन आपण हा कॅनॉलच्या वरच्या म्हणजे जिरायत भागातला ऊस गेल्या वर्षी आपण गाळपासाठी आणलेला आहे. आता हा जिरायत ऊस आणायचा, त्याचबरोबर गेटकेंचा ऊस आणायचा, त्याचबरोबर आपल्या रुटीनमध्ये जे काही आपलं हार्वेस्टिंग प्रोग्राम आहे त्याच्यातलाही ऊस आणायचा, म्हणजे हे सगळं तिहेरी असं संकट हे मॅनेजमेंटच्या पुढं, व्यवस्थापनाच्या पुढं होतं, शेती खात्याच्या पुढं होतं. आणि ह्या सगळ्याचं नियोजन करत असताना संपूर्ण मॅनेजमेंटची एक मोठी कसरत त्या ठिकाणी होत होती. ज्या बाजूला ऊस कमी म्हणजे पाणी कमी पडत होतं तिथं लोक म्हणत होते की आमचा ऊस आणला पाहिजे. रुटीनमध्ये जे हार्वेस्टिंग प्रोग्राम आहे त्या तारखाप्रमाणे पण ऊस आला पाहिजे असाही लोकांचा आग्रह होता. त्याचबरोबर आपल्याला गाळप पण चांगलं उद्दिष्ट आपलं गाठायचं आहे की जेणेकरून आपल्याला ऊसाला चांगला दर देता यावा, ह्याच्याकरता गेटकेंचा चांगल्या प्रतीचा कमी वाहतूक खर्चाचा ऊससुद्धा आपल्याला आणायचा आहे. ह्या सगळा विचार करत असताना त्या ठिकाणी व्यवस्थापनाची ही कसरत होत होती. त्याच्यामध्ये काही लोकांना निश्चितपणे थोडंसं थांबावं लागलं. आडसाली ऊस हे 18, 19, 20 महिन्यापर्यंत तुटायला गेले, याची खंतसुद्धा आमच्या मनामध्ये आहे. परंतु हे सगळं करत असताना गाळप आपल्याला करायचं आहे, चांगल्या प्रतीचा ऊस आणायचा, रिकव्हरी आपल्याला चांगली मेंटेन करायची आणि त्यातून आपल्याला चांगल्या पद्धतीनं लोकांना दर देता आला पाहिजे, हे उद्दिष्ट आम्ही डोळ्यासमोर ठेवलं होतं. त्याचबरोबर आत्ता तुम्ही विचारलं की 1571 आपण आत्ता अंतिम दर जाहीर केला. माझ्या माहितीप्रमाणे आजपर्यंत जाहीर केलेल्या महाराष्ट्र राज्यातला हा एक नंबरचा सोमेश्वर कारखान्याचा दर आहे आणि सोमेश्वर कारखान्याच्या आत्तापर्यंतच्या इतिहासातलाही एक नंबरचा दर आहे.
आपण सांगितल्याप्रमाणे FRPपेक्षा 697 रुपये अधिकचा ऊस दर हा Someshwar कारखान्याने दिलेला आहे. हे कशामुळे शक्य झालं? 31 मार्चला हे आर्थिक वर्ष संपत असताना जो क्लोजिंग स्टॉक साखरेचा Someshwar कारखान्याकडे होता तो 13 लाख क्विंटलच्या दरम्यानचा क्लोजिंग स्टॉक होता. आता साखरेचे दर वाढलेले आहेत, त्याचाही फायदा आपल्याला निश्चितपणे झालेला आहे. आणि त्यामुळं गेल्या आर्थिक वर्षामध्ये 31 मार्चपर्यंतची जी साखर आपली विकली गेली त्या साखरेचा जो सरासरी दर आपल्याला मिळालेला आहे तो 3489 रुपयाचा दर आपण मूल्यांकनाला आपण पकडलेला आहे आणि ह्याचा फायदा निश्चितपणे आपल्याला झालेला आहे. 13 लाख क्विंटल साखर या अधिकचं प्रोडक्शन आपण घेतल्यामुळं आपल्याकडं ती Someshwar कारखान्याकडं 31 मार्चला आपल्याकडं 13 लाख क्विंटल साखर होती आणि अधिकचा दर त्याच्यामुळं आपल्याला हा निश्चितपणानं फायदा झाला. आपलं जरी तोडणी वाहतूक खर्च एका बाजूला वाढलेले असले, पगार कामगारांचे वाढलेले असले, तुमचा साखर निर्मितीचा जो कॉस्ट ऑफ प्रोडक्शन आहे ही थोड्या प्रमाणात वाढलेली असली तरी आपण इतर गोष्टींमध्ये चांगल्या पद्धतीनं काटकसर केल्यामुळं आणि चांगलं प्रोडक्शन घेतल्यामुळं हा दर आपण सभासदांना देऊ शकलो. निश्चितपणे मला समाधान आहे. जेव्हापासून दर जाहीर केला आहे तेव्हापासून संपूर्ण भागातून तशा पद्धतीचे फोन येत आहेत, प्रतिसाद येत आहेत, लोक अतिशय आनंदी वातावरणामध्ये आहेत, त्यांना समाधान आहे. यातच आम्हाला समाधान आहे निश्चितपणे.